नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बिना भाजणीची चकली कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. ते पाऊण वाटी डाळ घेतली आहे. ही आता आपण धुवून घेऊया, स्वच्छ निवडलेली आहे. धुवून घ्यायची आणि कुकरला 5 शिट्ट्या काढून घ्यायचे. स्वच्छ 1-2 वेळा धुवून घ्यायचे. पाणी घालायचं, भरपूर पाणी, मऊ शिजवून घ्यायची आपल्याला ही डाळ. मीठ घालूया थोडंसं आणि कुकरला लावून 5 शिट्ट्या करून घेते मी. एकदम मऊ शिजवून घ्यायची. डाळ आपली शिजली आहे. भांड्यात काय शिजली नाही म्हणून मी कुकरला डायरेक्ट लावली. एकदम मऊ झाली आहे. अशी असं घोटून घेऊया आपण थोडीशी. ह्याच्या आधी आपण भाजणीची चकली केलेली आहे खमंग. आता ही बिना भाजणीची चकली आपण बघूया. तांदळाचं पीठ ह्या वाटीनं 2 वाट्या घेऊया. अजून एक वाटी घेते. 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतले. धनेपूड घालायची चमचाभर, जिरेपूड घालूया 1 चमचा, ओवा घालायचा हातावर असा एवढा 1 चमचाभर, हिंग, हळद, तीळ घालायचे थोडे, चमचाभर तीळ घालायचे पांढरे, तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. मी 1 चमचाभर घालते, तिखट आहे. 1 चमचा आणि वर थोडं घेतलंय. मीठ चवीनुसार घालायचं. आपण डाळीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्या बेतानं मीठ घालायचं.
आणि तेल घालायचं आहे. कच्चंच तेल घालायचं आपण, चमचाभर होईल एवढं तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात आता आपण ही डाळ शिजवलेली घालायची, थंड करून घालायची. हे असं मळून घ्यायचं एकसारखं. ह्याच्यात पाणी घालायचं नाही वरनं, थोडंसं लागलं तर घाला, अगदी काय म्हणजे आधीच घालायचं नाही, लागलं तर घालायचं. गोळा मळून घेते मी. हे असा आपला गोळा मळून तयार झालाय. आता आपण चकल्या करायला घेऊया. तेल ठेवते मी गरम करायला. अशा पद्धतीने झालाय, फार घट्ट नाही आणि फार मऊ नाही. तेल तापायला ठेवलंय मी. हा चकलीचा साचा घेतलाय, हे चकलीची चकती घातल्या. आता पोळपाटावर मी कागद ठेवला, ह्याच्यावर मी चकल्या पाडून घेते. तेल तापतंय तोपर्यंत. कागदावर पाडून मग तळायच्या. तेल तापले का बघूया. तापलेलं आहे तेल. आता हे केलेल्या चकल्या घालायच्या.
मीडियम गॅस ठेवायचा, फार मोठा करायचा नाही. आतून पण तळल्या पाहिजेत. ही आपली चकली तळून झाली आहे. ही जरी पांढरी दिसत असली तर ही तळलेली आहे. तळलेली कशी करायची कळा म्हणजे समजायचं, ह्याचे बुडबुडे सगळे कमी झाले आणि अशी दाबून बघायची, जराशी कठीण लागते. म्हणजे ही आता आपली चकली तळलेली आहे, काढून घेऊया. आणि आता दुसरं बॅच टाकूया. हे आपल्या बिनभाजणीच्या चकल्या तयार झाल्यात बघा, एकदम खुसखुशीत झाल्यात. तोडून दाखवते बघा, अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही बिना भाजणीच्या चकल्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.